उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, यांच्या युवा सेना अंतर्गत आज मॉकटेस्ट जी परशुराम बाळाजी पाटील कॉलेजमध्ये घेण्यात येत आहे, त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांचे आभारी आहोत आणि आम्हाला त्यातून प्रेरणा मिळेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
युवा सेनेच्या वतीने पबा पाटील विद्यालयात सीईटी व नीट परीक्षा सराव केंद्राला उत्स्फूर्त प्रतिसाद. युवा सेनेच्या वतीने पबा पाटील विद्यालयात सीईटी व नीट परीक्षा सराव केंद्र सुरू करण्यात आले होते. या केंद्राला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी पबा पाटील महाविद्यालयाचे सेक्रेटरी विकास भैया पाटील यांचा सत्कार युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रसाद पिलारे यांनी केला. प्रमुख उपस्थितीत सुरेश चौगले, सागर भावके, युवा सेना तालुका प्रमुख महेश परीट, युवा सेना गारगोटी शहर प्रमुख वरदराज पाटील, विकी पाटील, शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख पाटील सर उपस्थित होते. दुपारच्या वेळेत बिद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार के पी पाटील यांनी परीक्षा केंद्रावर भेट दिली. तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर यांनी सुद्धा भेट दिली. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.